Ahilyadevi Holkar पुलाला लागून असलेल्या सुंदरनारायण मंदिराचं काम अजून दोन वर्ष चालणार आहे. मंदिरासाठी दगड घडविण्याचं काम औरंगाबाद येथे चालतंय. मात्र वाहतुकीच्या दृष्टीने वेळ आणि पैसा दोघींचा अपव्यय होत असल्याने पुरातत्व खात्याने महापालिकेकडे जागेची मागणी केली. यात प्रशासनाने हिरवा कंदील दाखविलाय. पंचवटी आणि जुने नाशिक भागाला जोडणारा शंभर वर्षांहून अधिक जुना अहिल्यादेवी होळकर पुलानजीक अतिप्राचीन सुंदरनारायण मंदिर आहे. या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम दोन हजार सोळा सतरा पासून सुरू आहे. केंद्र सरकारच्या पुरातत्व विभागाने मंदिर जीर्णोद्धारासाठी चौदा कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. दोन हजार सतरामध्ये कामाचं कार्यारंभ आदेश तमिळनाडू येथून एका कंपनीला देण्यात आलं. सुरुवातीला प्राप्त निधीमधून गाभाऱ्याचं काम झालं. मंदिराच्या बाह्य भाग सजावटीचं काम निधी अभावी बंद होते. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये केंद्र सरकारने सात कोटी रुपये मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी नव्याने मंजूर केल्यानंतर पुन्हा काम सुरू झाले. मंदिराचा जीर्णोद्धार करताना दगड घडविण्याचं काम महत्त्वाचं आहे. सध्या मंदिरासाठी औरंगाबाद येथे दगड घडविण्याचं काम होतंय. मात्र वाहतूक आणि खर्चाच्या दृष्टीने हे परवडणारं नाही. त्यामुळे पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी महापालिका आयुक्तांची भेट घेऊन दगड घडविण्याचं होळकर पुलाखालील संभाजी उद्यानाच्या बाजूची मोकळी जागेची मागणी केली आहे. महापालिका प्रशासनाने तातडीने जागा उपलब्ध करून देण्याचं मान्य केलंय. पुढील चार ते पाच दिवसात जागेचा प्रश्न मिटल्यानंतर या जागेवर दगड घडविण्याचं काम सुरू होईल. पुरातत्व विभागाकडून सुंदरनारायण मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी चौदा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. परंतु मंदिर जीर्णोद्धाराचा खर्च अधिक वाढल्याने काम थांबविण्यात आले होते. आता नव्याने सात कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. त्यामुळे गती मिळाली. मात्र दगड घडविण्याचं काम औरंगाबाद येथून होत असल्याने त्यास विलंब होतोय. नाशिकमधून दगड घडविण्याचं काम सुरू झाल्यास पुढील दोन वर्षात मंदिराचं काम पूर्ण होईल असा दावा करण्यात आलाय. विभागाच्या अधिकाऱ्यांनी करण्यात आलाय. Bureau report, Saprem Marathi.